किती जणांची डोकी फोडली, किती जणांनी निवडणुकीचे पैसे बरोबर वाटले नाही म्हणून बोट तोडली. पंचनामा करायला सुरुवात केली नारायण राणे तर विनायक राऊतच्या नादाला लागू नका, कारण बाळासाहेबांचा पट्ट शिष्य म्हणून विनायक राऊत आहे. निवडणुकीला जर राणेबाजी राणेबाजीला ज्यांनी जन्म दिला त्या नारायण राणेंचं आगमन जर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार म्हणून झालं तर त्याने एक प्रश्न विचारायचा. म्हणजे दुर्दैवाने ते मंत्री आहेत आणि ते खातं काय थोडं छोटं मोठं नाही आहे, एम एस एम ई सारखं मोठं खातं आहे की ज्या डिपार्टमेंटमधून सर्व देशातल्या सर्वसामान्य लोकांना अर्थसहाय्य दिलं जातं. अर्थमंत्र्यांनी एम एस एम ईचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये करतात, पण ह्या महाशयांना काय कळलंच नाही त्याचं. एकदा लोकसभेमध्ये आम्ही बसतो, प्रश्न प्रश्नोत्तराचा तास असतो पहिला, हा हाऊस सगळं खचाखच भरलेलं असतं आणि प्रत्येक खासदार ह्या सर्वसामान्य लोकांच्या साठी असलेल्या योजना किंवा डिपार्टमेंट असतं त्याच्यावर अधिक प्रश्न टाकतात. आणि एकदा प्रश्नोत्तर प्रश्नोत्तराचा तास चालू झाला, अध्यक्ष महोदय येऊन बसले आणि प्रश्नोत्तराचा प्रश्नोत्तराच्या तासाला आपल्या दुर्दैवाने या नारायण राणेंच्या एम एस एम ईचा प्रश्न आला आणि दक्षिणेकडच्या एका खासदार महिला खासदारांनी अस्खलित दाक्षिणात्य इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला. तामिळनाडूच्या ट्रान्सलेटर असतात तिथे, हे महाशय उभे राहिले उत्तर द्यायला. अध्यक्ष महोदय, केरळ के बारे में जो प्रश्न पूछा है, अरे प्रश्न विचारले तामिळनाडूचा, हे उत्तर देत आहेत केरळचं. लोकसभा अध्यक्षांनी थांबवलं, म्हणाले मंत्री जी प्रश्न पूछ रहे तमिलनाडु के बारे में, आप उत्तर दे रहे केरळ के बारे में. असं हे याड, म्हणजे आमच्या मालवणी भाषेत मालवणी याड असा एक शब्द आहे. आता मी पण मालवणी, पण मी याड दिसतोय का असेल तर सांगा बाबा. पण काही येडं असतात त्याच्यातलं ते. आता उद्या जर कदाचित मला बाळा कदम म्हणाले आठ तारीखला चिपळूणला मिटिंग होणार आहे, होऊन दे. परवाच्या दिवशी कुडाळला झाले, मला सांगितलं माझा एक त्यांनी उल्लेख केला की म्हणे विमानामध्ये माझ्या पाया पडले आणि म्हणाले मी तुमची बॅग काढून देऊ का? आता बाबा संतांचे विचार माझ्या हृदयामध्ये आहेत, बाळासाहेबांनी मला एक संस्कार दिलेले आहेत. आता त्यांची उंची आणि माझी उंची याच्यात फरक होता ना, मग माझे हात विमानाच्या वरच्या लगेच त्या बॉक्समध्ये पोचत होते आणि संस्कृती म्हणून माझ्यापेक्षा काही वर्षांनी मोठा म्हणून नमस्कार केला. मूग नाही चूक नाही नको करू, तरी म्हटलं बाबा बॅग काढून देऊ का, हात पोचत नव्हता आणि एअर होस्टेस मदतीला येत नव्हती, कोण या घाणीच्या जवळ जाईल, म्हणून एक सौजन्य म्हणून बाबा बॅग काढून देऊ का, नको म्हणाले. त्याचा उल्लेख काल त्या कुडाळच्या मीटिंग मध्ये करतात, काय हा विनायक राऊत माझ्या पाया पडत होता, माझी बॅग काढून देत होता. तुमच्यासारखी बेईमानीची अवलाद विनायक राऊताची नाही आहे. तो जो ज्येष्ठ असेल त्याच्या त्याला वंदन करणं ही नम्रता आम्हाला शिकवलेली आहे. त्या नम्रतेची तुम्ही थट्टा करताय, त्या आदराची तुम्ही थट्टा करताय, पण ज्या दिवशी राणेबाज विकृती नारायण राणेच्या माध्यमातून जर या ठिकाणी आली, दोन वेळेला धडा शिकवले आपण त्यांना आणि त्याच्या पुढे टिल्ल्या बिल्ल्या त्या आणखी वेगळेच आहे. तो एक जो आहे ना गुहागरमध्ये घाण ओकलेला, त्याने आणखी मला काय भाषण करून सांगितलं की विनायक राऊत यांना आम्ही दोन हार्मोनियम देणार आहे आणि त्यांना सांगणार भजनच करत राहा, या भजनीवाला काय कामधंदा नसतो म्हणून त्यांना मी हार्मोनियम देणार. ही विनायक राऊतला अभिमान आहे, हार्मोनियम वाजवता येतं, पंढरीच्या पांडुरंगाचा अभंग गायला येतो, इतर जण ते चांगलं ऐकतात. भजन कीर्तन म्हणजे परमेश्वराला साध्य करण्याचं महत्वाचं साधन आणि त्या परमेश्वराची आराधना करणाऱ्या विनायक राऊत सहित संपूर्ण कोकण पट्टीतल्या भजनी बुवांचा जर असा अवमान अपमान निलेश राणे करत असेल, तुमच्याकडून अपेक्षा नाही हो. तुम्ही सख्या चुलत भावाला संपवलाय, मान फोडून टाकली त्याची, दगड दगडाने म्हणजे दगडाने फोडलाय आणि जंगलात नेऊन जाळलाय. विजय नाईक सारख्या उपकार करताचे कोथळा बाहेर काढलाय. या अशा हैवानांकडून आम्हाला फार मोठ्या शब्दाची किंवा आशीर्वादाची अपेक्षा नाही आहे, पण सावध मात्र राहावंच लागेल. उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या तालावर चालणारा नौटंकी करणार आहे. परवाच्या दिवशी धमकी द्यायला सुरुवात केली, माझ्या नादाला जो येईल त्याचा मी बघून घेईन.
दहा वर्षापूर्वी ज्या वेळेला विनायक राऊत लोकसभेला या मतदारसंघामध्ये उभा राहिला त्यावेळेला नारायण राणे तुमची दादागिरी ह्या जिल्ह्यामध्ये आणि या कोकणामध्ये किती चालत होती, किती तुम्ही प्रताप, तुमचा काय पराक्रम पराक्रम त्यावेळेला एकच होता की ह्या जिल्ह्या ह्या राज्यामध्ये गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा, संवेदनशील मतदान केंद्र नंबर एक, आणि त्यानंतर गडचिरोलीच्या नंतर कोणत्या जिल्ह्याचा नंबर लागत होता माहिती आहे? संवेदनशील मतदान केंद्रामध्ये या सिंधुदुर्गाचा, या नारायण राणेंचा प्रताप. राजकीय आयुष्यामध्ये किती जणांचे खून पाडले, किती जणांची डोकी फोडली, किती जणांनी निवडणुकीचे पैसे बरोबर वाटले नाही म्हणून बोट तोडली. पंचनामा करायला सुरुवात केली नारायण राणे तर विनायक राऊतच्या नादाला लागू नका, कारण बाळासाहेबांचा पट्ट शिष्य म्हणून विनायक राऊत आहे. आणि आज दोन हजार दहा दहा वर्षानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला काय दिलं? आजच्या दोन हजार चोवीस ला एकही संवेदनशील केंद्र नसलेला जिल्हा म्हणून आम्ही मतदारसंघ म्हणून आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा.